आपण बघत आहात AKP NEWS Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP NEWS Marathi.
नाशिकच्या सिडको परिसरातील पवननगर येथे नाशिक पतंगवाला नावाच्या पतंग विक्रीच्या दुकान मालकाने आपले बूट काढून ठेवले होते. काही वेळानंतर त्याचे लक्ष बुटाकडे गेल्यावर बुटामध्ये काहीतरी शिरल्याचे बघितले. त्यांनी बूट बघितल्यावर त्यात त्यांची त्रिधा त्रिपटच उडाली. बुटामध्ये चक्क सापाचे पिल्लाने प्रवेश केला होता. आपल्या जवळच्या सर्पमित्राला बोलवल्यावर सर्पमित्राने बुटातील सापाचे पिल्लू काढल्यावर हे सापाचे पिल्लू तस्कर जातीचे आणि बिनविषारी होते. पतंग दुकान मालकाने सर्पमित्राचे आभार मानले. सर्पमित्राने या सापाच्या पिल्लाला निसर्गाच्या सानिध्यात सोडून दिले.
हा तस्कर जातीचा बिनविषारी साप आहे. सुमित भाऊ पगारे यांच्या बुटामध्ये सापडला. आता आपण याला निसर्गाच्या सानिध्यात सोडून देणार.
AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.